तुमच्या गुंडगिरीला, त्याच गुंडगिरींना आव्हान द्यायची ताकद आमच्यामध्ये आहे. जे जे यांच्या विरुद्ध, यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवतील त्यांच्यावर अशा प्रकारे भाडोत्री गुंड घेऊन त्यांना ठार मारण्याची कारस्थानं या पवित्र शिर्डी नगरीत होत आहेत. आणि ही लढाई, या लढाईचं नेतृत्व माननीय उद्धव ठाकरे साहेब करतायत. आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू आणि या जिल्ह्यातली गुंडगिरी झुंडगिरी कायमची संपवून टाकू. आम्ही इथे आलो आणि कालच एक बातमी पाहिली, काय शिर्डी संस्थांच्या मजूर सोसायटीमध्ये यांचा दारुण पराभव झाला. 17-0, 17-0 हा आपला पायगुणा उद्धव साहेब. आणि सामान्य शिवसैनिक या लढाईमध्ये सामील झालेले होते, सामान्य कार्यकर्ते सगळ्या पक्षाचे सामील झाले होते. किती काय गुंडगिरी झुंडगिरी आपण करणार आहात? तुमच्या गुंडगिरीला, त्याच गुंडगिरींना आव्हान द्यायची ताकद आमच्यामध्ये आहे. मग अशी सचिन चौगुले मला भेटले, कुठे आहेत? तुमच्यावर हल्ला झाला, काँग्रेसचे आपण शहर अध्यक्ष, यांच्यावरती अत्यंत निर्घृण पद्धतीने हल्ला झाला. या घराणेशाहीवाल्यांच्या गुंडाने केला. त्यांच्याच गावात जे जे यांच्या विरुद्ध, यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवतील त्यांच्यावर अशा प्रकारे भाडोत्री गुंड घेऊन त्यांना ठार मारण्याची कारस्थानं या पवित्र शिर्डी नगरीत होत आहेत, साईबाबांच्या नगरीमध्ये होत आहेत. ज्यांनी आम्हाला श्रद्धा सबुरीचा मंत्र दिला, ज्याने आम्हाला एक जगण्याचा मार्ग दिला, त्या नगरामध्ये जर अशा गुंडगिरीला जर स्थान मिळत असेल तर मी इतकं सांगेन, या गुंडगिरी विरुद्ध लढण्याचं बळ आम्हाला साईबाबाने दिलेलं आहे. आणि मुंबईमध्ये या गुंडगिरी आणि झुंडगिरीला आव्हान देत शिवसेना वाढलेली आहे. शिवसेनेचा जन्म रस्त्यावर झाला आहे, दगड मारून आणि दगड खाऊन. तेव्हा आम्हाला तुम्ही भलती सलती आव्हाने देऊ नका. आता मी आज बोलल्यावर ते उद्या त्याचे दिवटे चिरंजीवीतून उत्तर द्यायला, बरं का? पाहू पाहू. हा, तेव्हा यापुढे एक लक्षात घ्या तुम्ही, ही लढाई या देशाची आणि महाराष्ट्राची आहे आणि ही लढाई, या लढाईचं नेतृत्व माननीय उद्धव ठाकरे साहेब करतायत. आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू आणि या जिल्ह्यातली गुंडगिरी झुंडगिरी कायमची संपवून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.